हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी आशा करते की तुम्ही चांगलेच असणार आणि असेच राहा. तर मी Ashwini तुमचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashwini and her daughter. तर म्हटलं आज हरतालिका आहे, आज सकाळपासूनच तुम्हाला आजचं रुटीन दाखवते. तर सकाळचे 6 वाजले होते, रितिकाला स्कूलला जायचं होतं आणि हे बघा मी ते smoodi बनवते. तर इथे मी 5-6 बदाम घेतले आहे, काजू घेतले आहे आणि त्यात हे अंजीर टाकलेत, 2 अंजीर टाकलेत आणि खजुरी टाकलेत. खजूरच्या आपल्याला जे बिया असतात त्या काढून घ्यायच्या आहेत. आणि तुम्हाला अजून कोणते ड्रायफ्रूट वगैरे टाकायचे असतील, खोबरं टाकायचं असेल किंवा अक्रोड टाकायचे असेल ते टाकू शकता. मी ते काळे मनुके पण ॲड केले होते. आणि हे बघा गरमागरम दूध टाकलं होतं. हे तुम्ही 2 तास भिजवत ठेवू शकता. हे मी सकाळीच टाकलं होतं. उपवासाला असं छान असं smoodi मी तयार केली होती, अजिबात लागणार नाही भूक त्यामुळे. तर त्यानंतर मी सकाळी हे बघा बॉटलमधलं जे तांब्याचं पाणी असतं ते पिते, पण आज पिलं नव्हतं कारण उपवास होता म्हणून. तर तुम्ही हे प्या कारण हे हेल्दी असतं. रात्री भरून ठेवायचं, सकाळी हे पाणी प्यायचं. तर बघा त्यानंतर आंघोळ वगैरे करून मी अशी छानशी देवपूजा केली. तर इथे बघा छानशी पूजा केली. त्यानंतर मी एक एक करून तुम्हाला देव दाखवते. फुलं वगैरे सर्व अर्पण केली. नंतर म्हटलं आज हरतालिका आहे तर हरतालिकेची रांगोळी व्हायलाच पाहिजे. तर बघा छोटीशी हरतालिकेची रांगोळी आणि पिंड इथे मी काढली आहे. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्कीच सांगा. हे बघा सुंदर अशी छान अशी रांगोळी काढली आहे. तुम्ही माझ्या ब्लॉगमध्ये पाहतच असाल की मी प्रत्येक असं काही उपवास वगैरे असलं, चांगला दिवस असलं तर मी रांगोळी नक्कीच काढते. तसं तर मी रोजच काढते. तर हे बघा ही डिझाईन अशी सिम्पलच काढली आहे, हातानेच काढली मी डिझाईन. त्यानंतर तुम्हाला माहितीच आहे की माझ्या भिंतीला लागूनच गणपती बाप्पांचं मंदिर आहे. तर इथेही मी छानशी देवपूजा केली होती आणि साईबाबांचा फोटो आहे तिकडे, तिकडेही मी देवपूजा करून घेतली होती. त्यानंतर सकाळी देवपूजा आटपल्यानंतर गरमागरम चहा प्यायली. नंतर हे बघा जे मी भिजत घातलं होतं हे smoothieचं, ते आता मी ग्राइंड करून घेणार आहे. तर हे बघा मी आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे ग्राइंड करणार आहे. भांडं चांगलं व्यवस्थित धुवून घ्यायचं आहे कारण उपवास आहे आपला, त्याच्यामुळे. तर ग्राइंड केल्यानंतर बघू शकता इथे मी असं होणार आहे ते. तुम्हाला दूध आवडत नसेल तर तुम्ही ते पाण्यामध्येही भिजत घालू शकता आणि पाणी फेकायचं नाही आहे ते, त्याच पाण्यात आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं आहे.
त्यानंतर इथे बघा मी थोडंसं गार्निशिंग करते. हे बघा अजून थोडंसं मी इथे दूध टाकलं होतं, जास्त घट्ट झालं होतं, त्यामुळे साखर मी अजिबात ॲड केली नाही याच्यामध्ये. इथे बघा ड्रायफ्रूट्स वगैरे मी गार्निश करून घेते वरतून. तर तुम्ही ही वेट लॉससाठीही ट्राय करू शकता किंवा आपला उपवास असेल तर अजिबात भूक लागणार नाही, कारण असे उपवास असल्यामुळे जे आपल्याला फ्रूट्स वगैरे खायचे आहेत त्यामुळे आपल्याला ही स्मूदी चांगली असते. म्हणून दिवसभर आपला हा हरतालिकेचा उपवास आहे, काहीच नाही चालत साबुदाणे वगैरे, त्यासाठी ही स्मूदी बेस्ट आहे. तर ही स्मूदी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा आणि तुम्हीही ट्राय करा, खूप छान. आणि साखर टाकली नव्हती तरीही खूप गोड लागत होती, कारण खजुरी गोड होते, अंजिरी गोड होते. तर नक्की तुम्ही एकदा बनवा. त्यानंतर इथे मी हरतालिकेची पूजेची जे आपल्याला सामुग्री लागते ते मी एक एक करून ठेवते. तर हे 16 पानं वगैरे असतात ते झाडांचे, ते मी इथे घेतलेत. केळी घेतली आहे, इथे दूध आणि दही छोट्याशा ग्लासमध्ये मिक्स केलं आहे. छोटासा तांब्या घेतला आहे इथे पाण्याचा. त्यानंतर हा तेलाचा दिवा घेतला आहे. तेलाचा दिवा घेतल्यानंतर हे बघा इथे तुपाचा दिवा घेतला आहे. 2 दिवे घ्यायचे आहेत आपल्याला. नंतर हे हळदी कुंकू घेतलं आहे. नंतर हे वस्त्र घेतले 2 हरतालिकेसाठी. त्यानंतर फुलं इथे घ्यायचे आहेत आपल्याला 5-6 फुलं घेतल्यानंतर इथे मी बघा हे सुपारी आणि पान घेतलं आहे विड्याचं. त्यानंतर हे जे आपल्याला ओटीला वगैरे लागतं ते सामान ते घेतलं आहे. सॉरी, सुपारी माझ्याकडून पडली. त्यानंतर इथे घेतली मी साखर. इथे मी घेतले अक्षदा म्हणजेच तांदूळ आणि ही धूप घेतली आहे. अगरबत्ती घेऊ शकता तुम्ही. त्यानंतर माचीस घेतली इथे मी. त्यानंतर इथे सर्वात महत्त्वाचं म्हणजे बेल घेतलं होतं मी, बेल राहून गेलं होतं. तर हे बघा इथे मी बेल घेतलं आहे. बरोबर 11 बेल होती तर 11च घेतली आहे मी. तर ह्या सामग्रीमध्ये तुम्हाला काही कमी वाटल्यास मला कमेंट करून नक्की सांगा आणि हरतालिकेची पूजा कशी करता ते मलाही कमेंट करून सांगा. त्यानंतर इथे मी व्यवस्थितपणे असं जे वस्तू त्या व्यवस्थितपणे असं ठेवून घेते. हे बघा आपलं असं आता हे ताट रेडी झालं आहे. एकदा अजून दाखवते तुम्हाला. काही कमी असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा प्लीज. तर मी असं सर्व वस्तू एका ताटात भरल्या आहेत.
तर चला, पूजेसाठी ही थाळी आता रेडी आहे. त्यानंतर इथे बघा, मी हरतालिकेची पूजा केली होती. आमच्या घराच्या शेजारीच एक ताई पूजा मांडतात, त्यामुळे मी त्यांच्याच घरी गेली होती. दरवर्षी मी त्यांच्याच घरी जाते पूजा करण्यासाठी. तर हे बघा, एक एक करून मी अशी पूजा करून घेतली माझी. एकदम सुंदर वगैरे मांडतात त्या पूजा दरवर्षी, म्हणजे मुंबईत अशीच मांडली जाते. आपल्या इकडे फक्त वाळूची पिंड केली जाते. इथे असं दोन सख्या आहेत त्या मांडल्या जातात. मध्ये शंकराचे पिंड मांडले जाते. मध्ये आहे ती दिसत नसेल तुम्हाला. तर बघा, अशी सुंदरशी त्या ताईंनी पूजा अशी मांडलेली होती. त्यांच्या घरी गणपतीही बसतो आणि गौरी गणपती बसतात. तर हे बघा, मखर त्यांनी ह्यावर्षी रेडीमेड आलेला आहे. दरवर्षी ते घरी बनवतात, पण हे बघा किती सुंदर दिसतोय ना, लाइटिंग वगैरे केली. तर उद्या गणपती बाप्पा येणार आहेत, तो पण व्हिडिओ मी अपलोड करणारच आहे. तर हे बघा, त्यांनी लाइटिंग वगैरे छान लावली आहे, सुंदर दिसत होतं एकदम. आणि गणपती बाप्पा आल्यावरच अजूनच शोभा वाढेल या मकरची. तर मी तुम्हाला सगळ्या बाजूने दाखवते. हरतालिकेची पूजा वाचली वगैरे मी. आणि हे बघा, सुंदरशी आपली हरतालिका पूजा झालेली आहे. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हेल्दी रहा. Okay, bye.